तुम्हाला माहिती आहे का, फॉरेन्सिक एक्सपर्ट जे प्रायव्हेटमध्ये असतात ते सुद्धा तुमच्या कोर्ट कामामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. Private forensic expert म्हणजे जे मान्यता प्राप्त असतात आणि कोर्टामध्ये रिपोर्ट बनवून देतात. हे काय करतात तर हे फिंगरप्रिंट, सिग्नेचर, हँडरायटिंग आणि तुमच्याकडे असलेले डिजिटल पुरावे तपासून देतात. पण यांचा कोर्टात रिपोर्ट मान्य होतो का? तर हो, यांचा रिपोर्ट कोर्टामध्ये मान्य होतो आणि ते साक्षीला सुद्धा हजर असतात. अनेक वेळा बँका, पोलीस, वकील किंवा एक एक इन्स्टिट्यूशन सुद्धा प्रायव्हेट फॉरेन्सिक लॅब यांच्याकडून रिपोर्ट बनवून घेतात. उदाहरणार्थ जाणायचं झालं तर आम्ही दृष्टी फॉरेन्सिक लॅब यांनी जळगावमध्ये, सांगलीमध्ये, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Kolhapur, सांगली या कोर्टामध्ये आम्ही रिपोर्ट बनवून दिला. तर आमचा गडहिंग्लज कोर्टामध्ये, सातारा कोर्टामध्ये, शाहूवाडी कोर्टामध्ये व जळगाव कोर्टामध्ये, सांगली कोर्टामध्ये आमचा निकाल सुद्धा लागलेला आहे. आमचे फॉरेन्सिक तज्ज्ञ कोर्टामध्ये हजर सुद्धा राहिलेले आहेत. उदाहरणार्थ दोन हजार दोन मध्ये बेस्ट बेकरी गुजरात येथे झालेल्या केसमध्ये डॉक्युमेंट एक्झामिनेशन म्हणून प्रायव्हेटच्या एका एक्सपर्टने साक्ष दिली होती आणि त्या साक्षीच्या आधारे केसचा निकाल बदललेला. तुमच्याकडे कोणत्या अशा केसबद्दल माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.